नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या उद्याच्या भागात काही जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता अथर्व मायाशी बोलू लागत असतो. अथर्व म्हणतो मायाला, माया तू अजिबातच काळजी करू नको, टेन्शन घेऊ नको. वेदा स्वतःहून ह्या मीराला घराच्या बाहेर हाकलून देईल. वेदा स्वतःहून म्हणेल चालती हो मीरा, असं म्हणून वेदा स्वतःहून त्या मीराला घराच्या बाहेर हाकलेल. तो वेळ लवकरात लवकर येईल. तेव्हा तिथून मीरा पण येते. मीरा म्हणते तसं अजिबातच होणार नाही. वेदा स्वतःहून तुम्हाला बाबाशी हाक मारेल. वेदाला तिची चूक कळेल. वेदा म्हणेल माझ्याकडनं चुकी झाली, मला माफ करा. वेदाचा जेवढा काही राग आहे तो राग सगळा वेदा विसरून जाईल, तुम्हाला घट्टाशी मिठी मारेल. ते ऐकून अथर्वला एकदम मोठा शॉक लागतो. अथर्व मनातल्या मनात विचार करू लागत असतो. अथर्व म्हणतो आपण हिच्याबद्दल किती वाईट असा विचार करतो, पण ती आपल्याबद्दल किती चांगला विचार करते. आपण हिच्यासोबत असं वागायला नको, असं म्हणून अथर्व तिथून निघून जातो. आता इकडे मायाला तर एकदम धक्का लागलेला राहतो. आता माया लगेचच म्हणते मीरा बघ मी तुझ्यासोबत काय करते, असं म्हणून रागातच माया पण तिथून निघून जाते. मीरा पण दुसऱ्या दिवशी सकाळी एकशे एकावन्न मोदक तयार करते आणि त्या पूजेच्या ठिकाणी घेऊन येते. ते बघून त्या मंजिरीला ते एकदम मोठा शॉक लागतो. मंजिरी विचार करते, मंजिरीला असं वाटतं हिच्याकडनं एवढे मोदक झालेच कसं काय बरं. मंजिरीला असं वाटत राहते एवढे हिच्याकडनं मोदक होणारच नाही. आता अनन्याला काही एक रावल्या जात नाही. अनन्या तो मोदक घेते आणि खाते. अनन्या म्हणते वा, सेम टू सेम अंबिका वहिनीच्या हाताची चव, जसं काही तुम्ही एकदम दोघी सख्या बहिणीच असाल. कोणत्या मीराला तर धक्का लागतो. मीराला एकदम मोठा शॉक लागतो. तेव्हा अथर्व पण म्हणतो हे असं काय बोलते बरं तू. तेव्हा अनन्या पण बोलते दादा तू तो मोदक खाऊन तर पाय, सेम टू सेम अंबिका वहिनीच्या हातची चव आहे मोदकला, एकदम सेम तसाच मोदक झालाय. तेव्हा दादासाहेब पण मीराचं खूप कौतुक करू लागत असता. ते मायाला काही एक सण होत नाही. मायाला एकदम तिच्यावरती चिटीक भरते, तिच्यावरती राग येतो. आता अथर्व पण तो मोदक खाणार राहतो. अथर्वनी तो मोदक खाल्ल्यावरती अथर्वला पण सेम टू सेम अंबिकाच्या हाताची चव त्या मोदकाला लागते. आता अथर्व म्हणेल का सेम टू सेम अंबिका सारखाच हे मोदक झाले. आता अथर्व मीराला अंबिका अशी हाक मारेल का नाही? नेमकं काय होईल मालिकेमध्ये पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, अथर्व मीराला अंबिका अशी हाक मारेल का नाही ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणार या मालिकेचे डेली अपडेटसाठी आपल्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.